सूर्यास्त समयी हजारो नाथ भक्तांच्या उपस्थितीमध्ये भानुदास एकनाथांचा जयघोष करीत नाथषष्ठी महोत्सवाची सांगता श्री संत एकनाथ महाराज विश्वस्त मंडळ व नाथ वंशज यांच्या दोन वेगवेगळ्या दहीहंडी फोडून भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. नाथवंशज रावसाहेब महाराज गोसावी यांनी नाथांच्या समाधी मंदिरात तर नाथ विश्वस्त मंडळाने हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या हस्ते मंदिराच्या बाहेरील डोममध्ये काला दहीहंडी फोडून तीन दिवसीय नाथषष्ठी सोहळ्याची सांगता मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये करण्यात आली. यावेळी खासदार संदीपान भुमरे, खासदार कल्याण काळे, माजी मंत्री अनिल पटेल, आमदार विलास भुमरे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विनोद तांबे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, दत्तात्रय गोर्डे, राखी परदेशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष जितू परदेशी, माजी नगरसेवक बजरंग लिबोरे, भूषण कावसानकर, तुषार पाटील, किशोर तावरे इत्यादी यांची प्रमुख उपस्थिती होती. India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.